हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते.
पसारा काढतो आता पोरावर.
ए, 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 ते पिझ्झाचं ठेवून दे, आता नाही खेळायचंय. अय हे बघा, आता ना आमचं देवघर असं रिकामं वाटत असेल, कारण सोहळ्यातले जे देव होते ते आमच्या मोठ्या घरी देण्यात आले. आबोलीच्या लग्नाच्या वेळेला आम्ही देव आणले होते ना, मग त्यानंतर फक्त माणसांनीच पूजा करायची असते सोहळ्यात देव असल्याने, मग आम्हाला बायकांना कधीच करता येत नव्हती. म्हणजे आबोलीच्या लग्नापासून जे देव आणले त्यावेळेला अंकुर आणि पप्पा हे दोघंच जण पूजा करायला चालत होते. मग आता देव देण्यात आलेले आहेत. सो म्हटलं चला आधी सगळं देवघर व्यवस्थित पुसते आणि मग पूजा करेल. तर चला, सगळं व्यवस्थित पूजा झालेली आहे, देवांना फुलं वाहिले गेली, वस्त्र धुवायला टाकले गेलेले आहेत आणि आता बाकीचं करूयात.
हे बघ, असं टाकायचं.
हम्म.
ये
काय वाटते पण आता?
आनंद आनंद, त्याला आनंद झालाय.
हो बेटा हो.
आता ही पाटी दाखव, पाटी कसं न्यायचं पाटी?
त्याला बऱ्याच दिवसांनी माणसं दिसले ना.
धिंगाणा आवरला तो. आता आवरला धिंगाणा.
हो मग तुमच्या नको तुम्ही पसारा. तू पाटी दाखव,
हळू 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 करावं, पडायचं नाही आपल्याला.
तू पाटी दे, पाटी दाखव का आपली त्याला.
काय नाही, तू घरून गेली म्हणून
अबोली पण आहे तर करून टाकू.
बरं झालं लग्न झालं. झालं का?
म्हणून आता पाठ टोकायची ना.
अगं ये- ब- भाऊजाईने भाऊने तुझ्या मेहनत घेतली, चांगलं केलं लग्न.
अबोली अबोली आहे तर करून टाका. पण पातोळ्याची भाजी म्हणजे म्हणजे ते तुमच्यासाठी पाठ थोपडण्या माझ्यासाठी असं आहे का की बरं झालं लग्न झालं, बरं झालं, सुखरूप झाले.
हो हो,
नाही, असं काही नाही.
तू लग्न केलं म्हणूनच पाठ चोपडायची वेळ आली ना, नाही तर कशी
हा.
हा,
आली असती.
मग माझंही पाठ थोपटून घ्या, बरं झालं.
तो भाऊ आहे.
निघालो घेऊन.
ये पण वापराची भाजी करून घ्या.
वंदना काकू चालले?
हो हो चालेल.
हो हो.
रडू दे, रडू दे.
बाय करा.
थांबले असते ना थोडे आठ दिवस.
अहो काकू थांबून घ्या.
सावकाश चला हा. आजी सावकाश चला.
थांबा थांबा.
हा हा
हम्म.
त्याचा पण व्हिडिओ आहे.
हळू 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 हळू.
हो त्यांना हा बघा, फुगडी घेता घेता धरून.
नाही नाही बापू, काही खेळ नाही बापू, आपण इथे खेळू फुगडी.
आजीला सांग.
आपल्या घरी, आपल्या घरी, आपल्या घरी,
वंदना काकू राहिले असते दोन दिवस.
हा काय म्हणताय?
अरे हा काय सांगतोय?
हा म्हणता आजी नका.
काय काय रे?
हा बघ, हा इथे बस, हे बघ, इथे बसा,
कुठे बसा?
हा.
इथे बस.
कुठे बसा आधी तुम्ही जाऊ नका
हो का?
जाऊ नका.
तुम्ही.
बच्चा म्हणा बच्चा.
हा हे बघा, हा बघ बघ बघ.
शंभू आधीच बोट धरून घेऊन जा.
हाय, मी स्वप्नील.
अगं अ- तू इकडे बैस, त्यांना इथे बसू दे.
थांब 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 सरक.
ज्याची जागा त्याला तिथेच बसायचं.
कुठे बसू मी?
आई तुला तो होतोय जागे.
मी इथे बसू. मी मी तू ते बसू. इथे बसू का मी?
हा आजी बसा इथे.
बस. हा हा.
आणि वंदना आजी कुठे बसेल?
ए वंदाजी कुठे बसू?
वंदना आजी.
आणि मोठी आजी कुठे बसेल?
मोठा जे
ए बा.
नमस्कार करतोय तो.
जे करून दे, जे जे करून
नाही नाही
नाही नाही नाही बसत.
आहे काय?
झोपला तो.
हो काय?
जे जे कर आजीला जे जे करून दे.
नमस्कार नाही असा. हो नीट नमस्कार कर.
करून दे आजीला जे जे.
वंदना काकू परत काय
चालू झालंच नाही का कॅमेरा?
हो हो हो.
नक्की याल ना?
पटकन चालू करा ना.
बर का?
अशामध्ये व्हिडिओ राहून जाईल ना आपला.
मी नाही म्हटलं का?
काय म्हणते आई काकूना राहू द्यायची का?
चे चेहऱ्यावरती आनंद.
आनंद.
आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चो इकडे.
नाही थांब. काकू थांबून जाता का मग?
थांबते.
आठ दिवस.
नाही महिनाभराचा करार करता त्या तू लगेच आठ दिवसात हे करतो त्यांना.
हा
अंकुर आठ दिवस नाही, माझं म्हणणं चार पाच सहा महिने राहू द्यावं.
असं का?
तुटून जाईल बेटा, ते तुटून जाईल.
थांब रे पाच सहा महिने काकू पाच सहा दिवस थांबता का?
डी
थांबते.
हा
हो खरंच बाय करून द्या मग त्यांना.
इकडे बघा शंभू काय करून राहिलाय.
बाय.
माझे व्हिडिओ मध्ये बोलायचं आपल्याला.
बाबा.
चला या मग चला.
डी.
मात जानकी सत्य शपथ करना और सीता का भी संकल्प देखिए, हमारी माँ का कल मुझे किसी ने लिख के भेजा कि साहब
दोन पिना झाल्या आमच्या.
ये नको रे.
गीता जलाए दिन ना सीता पर बोले ना उर्मिला पर, वो बैठी है, ये बात सच है।
नको रे.
और इस प्रश्न को पूछने वाले मेरे भाई, अपनी बात मैं कहना जा रहा हूं, अगर विश्व से आतंक का पर्याय रावण को मिटाने की योजना ना होती।
तर आज आहे भोगी आणि भोगी असली की भाकरी करायची असते, तर ती टाकून भाकरी केलेली आहे.
तुम्ही खाली कवर ठेवून दिला आज माझा ब्रश.
मुगाच्या डाळीची खिचडी करायची, त्यासाठी कांदे बटाटे सगळे ट टमाटे वगैरे चिरलेत आणि भाजी करायची वांग्याची, तर वांगे चिरून झालेत.